सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
केस मागे घेण्याच्या कारणावरून तसेच तेवीस नोव्हेंबरला फटाके वाजवल्याच्या कारणातून तरुणावर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. राहुरी तालुक्यातील गुंजाळे येथील संजय शिवाजी नवले वयवर्ष बत्तीस यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे की ते चोवीस नोव्हेंबरला सकाळी साडेनऊच्या सुमारास पांढरीच्या पुलावर जात असताना गुंजाळे येथील शिवाजी चौक वडाच्या झाडाजवळ आरोपी प्रसाद उर्फ सोन्या बाबासाहेब चेंडवाल यांनी माझ्यावरील केस मागे घेण्याच्या कारणावरून आणि तेवीस नोव्हेंबरला फटाके वाजवण्याच्या कारणातून संजय शिवाजी नवले यांना शिवीगाळ करून बाबासाहेब एकनाथ चेंडवाल, संदीप दिलीप चेडवाल, अविनाश संदीप चेडवाल सर्वजण राहणार गुंजाळे तालुका राहुरी यांना बोलावून फिर्यादी यांना आरोपी बाबासाहेब एकनाथ चेंडवाल यांनी कुऱ्हाडीनं आणि संदीप दिलीप चेडवाल, अविनाश संदीप चेडवाल यांनी लोखंडी रॉडनं मारहाण करून गंभीर जखमी केलं. तर प्रसाद उर्फ सोन्या बाबासाहेब चेंडवाल यांनी त्यांच्या हातातील पिस्तुलानं गोळी झाडून साक्षीदार भाऊसाहेब नवले याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून गंभीर जखमी केलाय. अशी फिर्याद संजय शिवाजी नवले यानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.